नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस जानेवारी. एकोणीस जानेवारीचे आपण वीस प्रश्न पाहत आहोत. कोणतीही परीक्षा असू दे, त्यासाठी उपयुक्त असा घटक आहे तो म्हणजे चालू घडामोडी. मित्रांनो, सर्वांना आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचे प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न होता, कोयना धरणाचे नवीन नाव काय आहे? तर उत्तर होतं श्री छत्रपती शिवाजी महाराज कोयना जलसागर, ऑप्शन नंबर दोन होतं. आजचा पहिला प्रश्न, कितवा नवी दिल्ली जागतिक पुस्तक मेळा दोन हजार सव्वीस पार पडला आहे? मित्रांनो, जो नवी दिल्लीने जागतिक पुस्तक मेळावा झाला तर तो कितवा होता असा आपल्याला प्रश्न विचारलाय. उत्तर जर पाहायला गेलं त्रेपन्नवा होता. कुठे झालं हे? भारत मंडपम, नवी दिल्ली. कालावधी दहा ते अठरा जानेवारी दरम्यान आणि मान्यवर गेस्ट ऑफ होनर होते कतार देश होता आणि फोकस देश होता स्पेन होता. लक्षात असावं. कितवा नवी दिल्ली जागतिक पुस्तक मेळावा त्रेपन्नवा होता. पुढे दुसरा प्रश्न, डिसेंबर पंचवीस महिन्यासाठी I C C पुरुष खेळाडू ऑफ the month पुरुष खेळाडू ऑफ the month म्हणून अलीकडे कोणाची निवड झाली? मित्र हो, पाहायला गेलं I C C पुरुष दर महिन्याला पुरुष आणि स्त्रीची निवड करत असतो I C C cricket म्हणून लक्षात ठेवा. तर यावेळेस डिसेंबर महिन्यामध्ये निवड केलेली आहे मिचेल स्टार्क यांची पुरुष खेळाडू म्हणून. आणि मग इथं पाहायला गेलं तर ते कोण आहेत? ऑस्ट्रेलियाचे वेगवान गोलंदाज आहेत. आणि I C C महिला लॉरा वे वोल्वार्ड दक्षिण आफ्रिकेची कर्णधार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पुरुषामध्ये मिचेल स्टार्क आणि महिलांमध्ये लॉरा वोल्वार्ड, लक्षात ठेवा. पुढे तिसरा प्रश्न, जागतिक हिंदी दिवस केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. जागतिक हिंदी दिन आपण जर पाहायला गेलं तर तो दहा जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा पाहायला गेलं एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेत हिंदी भाषेचा प्रथम वापर झाला, त्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. दोन हजार सव्वीस ची थीम काय? परंपरागत ज्ञानापासून कृत्रिम बुद्धिमत्तेपर्यंत हिंदी. ओके. चौथा प्रश्न, अलीकडे अलीकडेच बोडा उत्सव कोठे साजरा करण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. जर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. काही महत्त्वाचे सण उत्सव पाहूया. सोनाम लोसर तमांग समाज नेपाळ सिक्कीम, लोसार महोत्सव मोनपा जमात अरुणाचल प्रदेश आणि भूतान, जागतिक मोठा झुमर नृत्य महोत्सव आसाम, flamingo festival Andhra Pradesh, Thai Poosam Tamil Nadu, Magh Bihu Assam, Makar Vilakku Kerala, Gaan Ngai Manipur, Kangcheng नृत्य महोत्सव सिक्कीम. मित्रांनो, जे काही असे काही सण उत्सव असतील ते एक्स्ट्रा जर असतील ते एकदा लिहून ठेवत जावं, जेणेकरून सर्व सण आपल्याकडे वहीमध्ये असतील.
पाचवा प्रश्न पाहतोय, भारतीय गिर्यारोहक अरित्रा रॉय यांनी कोणत्या खंडातील सर्वात उंच शिखर माउंट अंकोनुकागुआ सर केले आहे? पाहायला गेलं मित्र हो तर ते दक्षिण अमेरिकेचे आहे. अरित्रा रॉय हे बंगळुरूचे गिर्यारोहक आहेत आणि त्यांनी नुकते दक्षिण अमेरिकेतील शिखर माउंट जो अंकानुगावा आहे यशस्वीरित्या चढाई केली आहे. याचे जर आपण पाहायला गेलं सर्वात उंच पर्वत शिखर आहे दक्षिण अमेरिकेतील, देश अर्जेंटिना, अँडीज पर्वतरांग आणि उंची आहे सहा हजार नऊशे एकसष्ट मीटर, लक्षात असू दे. पुढे सहावा प्रश्न, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या मते जागतिक मत्स्य उत्पादनात भारताचा सध्याचा क्रम काय आहे? उत्तर आहे भारताचा क्रमांक दुसरा आहे. सातवा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने पानखुदी हे डिजिटल पोर्टल सुरू केले आहे? प्रश्न सुंदर विचारलाय. सातवा प्रश्न, तर कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे महिला व बाल विकास मंत्रालय. सी एस आर आणि भागीदारी योगदान सुलभ करण्यासाठी पारदर्शक जबाबदार सहकार्याला सहकार्यात्मक प्रणाली. क्षेत्र आहे महिला सक्षमीकरण, बाल कल्याण, पोषण, आरोग्य आणि शिक्षण. ठीक आहे. पुढे आठवा प्रश्न, खेलो इंडिया बीच गेम्स सव्वीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे? तर उत्तर पाहायला गेलं तर ते दीवमध्ये काय करण्यात आलं होतं, आयोजित करण्यात आलं होतं. In detail, Khelo India beach games सव्वीसचे आयोजन केंद्रशासित प्रदेश दीव येथे करण्यात आले. सहभागी खेळाडू अकराशे पेक्षा जास्त, सहभागी राज्य पंचवीस आणि केंद्रशासित प्रदेश सहा. कर्नाटक पदतालिकेत प्रथम क्रमांकावर एकूण अकरा पदके कर्नाटक राज्याने जिंकलेली आहेत. ओपन वॉटर स्विमिंगमध्ये सुवर्णपदक जिंकले कर्नाटक, सुवर्णपदक जिंकले आहेत, लक्षात ठेवा. ओपन वॉटर स्विमिंगमध्ये सर्व सुवर्णपदक जिंकले आहेत. अकराच्या अकरा पदकं कोण जिंकले आहेत? कर्नाटक राज्याने. कर्नाटकची माहिती, मुख्यमंत्री सिद्धरामय्या, राज्यपाल थवरचंद गेहलोत आणि कर्नाटकमधील काही राष्ट्रीय उद्याने, बन्नरघट्टा राष्ट्रीय उद्यान, केंद्रमुख राष्ट्रीय उद्यान, नागरहोल राष्ट्रीय उद्यान, अंशी राष्ट्रीय उद्यान. आपण पाहतोय नववा प्रश्न, निदाम्स National Improvised Explosive Device Data Management सिस्टीमचे उद्घाटन कोणी केले? पाहायला गेलं आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेलं आहे. आपण डिटेल पाहूया. राष्ट्रीय सुधारित स्फोटक साधन डेटा व्यवस्थापन प्रणाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रीय सुधारित स्फोटक साधन डेटा व्यवस्थापन प्रणालीचे उद्घाटन केले. ही ए आय आधारित सुरक्षित डाटाबेस प्रणाली आहे. एकोणीसशे नव्याण्णव पासून भारतातील सर्व बॉम्बस्फोट घटनांची नोंद, विश्लेषण व माहिती संकलन यासाठी वापरली जाणार आहे. दहशतवाद विरोधी कारवाई अधिक प्रभावी करण्यासाठी ही प्रणाली महत्त्वाची आहे.
नेक्स्ट क्वेश्चन दहावा, दरवर्षी राष्ट्रीय स्टार्टअप दिन कधी साजरा केला जातो? उत्तर जर पाहायला गेलं याचं उत्तर सोळा जानेवारी रोजी साजरा केला जातो, कारण सोळा जानेवारी सव्वीस रोजी केंद्र सरकारने स्टार्टअप इंडिया उपक्रम सुरू केला. स्टार्टअपना नवीन भारताचा कणा आणि आर्थिक विकासाचे इंजिन म्हटले जाते. म्हणूनच हा दिवस साजरा करण्याचा उद्देश तरुण प्रतिभेला प्रेरणा देणे, रोजगार निर्मिती आणि स्वावलंबी भारताचे ध्येय साध्य करण्यास स्टार्टअपची भूमिका अधोरेखित करणे आहे. ठीक आहे, पहिल्यांदा साजरा केला गेला दोन हजार बावीस ला, लक्षात ठेवा. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि सुरुवात झाली कधी? सोळा जानेवारी सोळा रोजी स्टार्टअप इंडियाची, पण हा दिवस साजरा करण्याचा उद्दिष्ट बावीस पासून सुरू करण्यात आलेला आहे. अकरावा प्रश्न, नववी आंतरराष्ट्रीय मसाला परिषद कोठे आयोजित केली जाणार आहे असा आपल्याला अकरावा प्रश्न विचारलेला आहे. उत्तर पाहायला गेलं कोचीमध्ये आयोजित केली जाणार आहे. बारावा प्रश्न, क्रॉनिक किडनी डिसीजसाठी राज्यस्तरीय नोंदणी सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? उत्तर जर पाहायला गेलं ओडिशा ठरलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, इंडिया ओपन बॅडमिंटन स्पर्धा सव्वीस चे उद्घाटन कोठे झाले आहे? आपण जर पाहायला गेलं तर ते नवी दिल्लीमध्ये झालेलं आहे. पुढं चौदावा प्रश्न, पुणे ग्रँड टूर सव्वीस साठी सदिच्छा दूत म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर महेंद्रसिंग धोनी यांची निवड झालेली आहे. पंधरावा, महिला हॉकी विश्वचषक सव्वीस पात्रता स्पर्धा कोठे होणार आहे? आपण जर पाहायला गेलं तर ती हैदराबादमध्ये होणार आहे. सोळावा प्रश्न, डी आर डी ओ ने यशस्वी चाचणी घेतलेले है ना M P A T G M हे कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? आपण जर पाहायला गेलं तर उत्तर आहे त्याचं अँटी टँक गायडेड आहे. लक्षात ठेवा, अँटी टँक गायडेड आहे. हे आर आय काय नाही चुकून आलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढे सतरावा व सव्वीसचा टायलर पर्यावरण पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे डॉक्टर टोबी केअर्स यांना मिळालेला आहे. अठरावा प्रश्न, भारतातील पहिली पूर्णपणे कागद विरहित जिल्हा न्यायपालिका कोणत्या राज्यात स्थापन झाली आहे किंवा आहे तर केरळ राज्यात. एकोणीसावा प्रश्न, मकर विल्लक्कू महोत्सव कोणत्या मंदिरात साजरा केला जातो? तर साबरीमला अय्यप्पा मंदिरात तो साजरा केला जातो. विसावा प्रश्न, जपानच्या बाहेर समुराई परंपरेतील दुर्मिळ सन्मान मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर पवन कल्याणजी आहेत, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, हेनली पासपोर्ट इंडेक्स सव्वीस नुसार सर्वात कमकुवत पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे? ऑप्शन आहे सिरिया, येमेन, इराक, अफगाणिस्तान. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण जो संपूर्ण व्हिडिओ जो बघता तो पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्न समजेल आणि प्रश्नाच्या ऐवजी काही मुद्दे आहेत, काही महत्त्वाचे पार्ट्स आहेत, ते सुद्धा आपण एकदा वाचून काढले तर आपल्याला नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.